नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता की माझ्याकडे अ, दोन प्लांट ठेवलेले आहेत समोर. हे जे आहे ते मनी प्लांट आहे आणि त्यासोबतच हे एक स्नेक प्लांट सुद्धा ठेवलेलं आहे. तर हे दोन्ही जे प्लांट आहेत ते indoor टाईपचे प्लांट आहेत, जे की तुम्ही साधारण घरामध्ये ठेवू शकता. हे जे मनी प्लांट आहे ते वेलवर्गीय वनस्पती आहे. अ, याला जास्त मेंटेनन्सची गरज नसते, तर तुम्ही याला घरामध्ये ठेवू शकता आणि वेलीप्रमाणे त्याला एक साधारण आधार दिला तर ते एकदम छान असं वाढतं. ठीक आहे, तर हे एक मनी प्लांट जे तुम्ही indoor प्लांट म्हणून लावू शकता. त्यासोबतच हे स्नेक प्लांट आहे जे अ, बघू शकता तुम्ही, हे तलवारीसारखे याची पानं आहेत आणि हे सरळ वाढते, याची उंची जास्त वाढत नाही. तर हे सुद्धा एक प्लांट आहे जे तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. अगेन तुम्ही या प्लांटमधून तुमच्या स्पेस प्रमाणे डिसाईड करू शकता की कोणतं प्लांट तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचं आहे. पण ह्या प्लांटचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हे हवेमधले टॉक्सिन्स शोषून घेतं, ज्याच्यामुळे हवा शुद्ध व्हायला मदत होते. तर हे एक ह्या प्लांटचं ॲडव्हान्टेज आहे ओव्हर दिस प्लांट. तर मित्रांनो, त्याच्यानंतर हे एक प्लांट आहे ज्याला आपण म्हणतो बर्ड ऑफ पॅराडाईज. तर तुम्ही बघू शकता की हे याची पानं किती अशी मोठी आहेत आणि हे खूप पॉझिटिव्ह अशी वाईब देत असतं आपल्याला. तर हे पण एक प्लांट आहे जे तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. फक्त डिफरन्स हा आहे की जे आपण अगोदर स्नेक प्लांट आणि मनी प्लांट बघितलं तर ते खूप छोटे प्लांट आहेत कम्पेअर्ड टू ते प्लांट. हे खूप मोठं वाढतं, केळीसारखं खूप मोठं झाड वाढतं. तर मग त्यामुळे तुम्हाला तुमची स्पेस कशी आहे त्याप्रमाणे ते डिसिजन घ्यावं लागेल. अं, पण हे खूपच छान मॉडर्न अशी आपल्याला वाईब देतं. तर मित्रांनो, हे एक, अ, आणखीन एक, अ, indoor किंवा याला आउटडोअरमध्ये सुद्धा ठेवू शकतो, पण हे जर कुंडीमध्ये असेल तर त्याला आपण इंडोरमध्ये सुद्धा ठेवू शकतो. अ, ह्याचं नाव आहे लेडी पाम, अ, जे की पाम, अ, कॅटेगरीमधलं प्लांट आहे. तर हे पण एक छान असं प्लांट आहे जे तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. अ, जर जमिनीमध्ये लावलं तर ते नक्कीच जास्त वाढतं, पण जर ते असं कुंडीमध्ये लावलेलं असेल तर ते जास्त वाढत नाही आणि ते नक्कीच घराची शोभा वाढवायला मदत करतं. तर मित्रांनो, त्याच्यानंतर हे पण एक प्लांट आहे ज्याचं नाव आहे अम्ब्रेला किंवा टेबल पाम. तर तुम्ही याची जर पानं बघितलं तर ती साधारण छत्रीप्रमाणे दिसतात किंवा अम्ब्रेला प्रमाणे दिसतात, म्हणून याचं नाव umbrella palm आहे. हे पण एक छान असं झाड आहे जे तुम्ही इंडोरसाठी लावू शकता. हे घराची शोभा वाढवायला नक्कीच मदत करतं. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.